शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता स्कूलमध्ये मुलाला सोडायला. पहिलाच दिवस आहे स्कूलचा. ॲक्च्युली आज आहे 12 जून आणि जी जुनी शाळा होती ती 16 जूनला चालू होणार होती. आता त्याला कोणत्या शाळेमध्ये टाकलं आहे, तर ती 12 जूनपासून चालू होणार आहे. तर नवीन शाळा, नवीन मित्र, बघूया आता त्याला घेऊन चालू आम्ही. पहिलाच दिवस आहे. तुम्हाला स्कूल पण दाखवतो आणि ड्रेस पण बघा शाळेचा कसा आहे. ऐ. काय बोलतो, नवीन शाळेत गेल्यावरती नवीन मित्र भेटतील ना? हा हो, काय बोल तिथे त्यांना, नवीन मित्र होतील सांग माझे. हा <laughs> हे बाई, हे असते. तू कोणत्या शाळेत जाशील? हा दीदी?
पहिले.
पहिल्या ते जायला बाल आहे आपल्या विकेला. चल हे. चल. किती हाऊस. बचा. पाऊस आला, पाऊस. थांब थांब, जा बस. हे थांब तिकडं. पूर्वेश शेठ, पहिलाच दिवस आहे तुझा स्कूलचा, काय बोलतोस? हा, पहिलाच दिवस आहे, नवीन मित्र, नवीन ओळख, काय बोलशील तू गेल्यावरती? नवीन टीचर.
हाय, तीच होती शाळा.
आहे तीच नाही,
मग
दुसरी नवीन शाळा, इंग्लिश मीडियम.
पाणी आला का सांग.
स्कूल बघ कशी सजवले, पहिला दिवस आहे तर. चल वरती. इकडे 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 इकडे.
हा.
जय श्रीराम.
बसले शिकायला ना? अभ्यास करते, अभ्यास करते.
काय नाही दिली हीच.
आता मला पण वाटत. चल, इथं हा घेतो आता. Welcome back to school. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शाळा आहे त्याची, माझ्या मुलाची. बघूया, पहिला दिवस आहे, राहतोय की रडतोय. मागे तर त्या शाळेमध्ये रडलेला, आता बघूया, 2 वाजता सुटेल.
आता नवीन आहे, घाबरेल.
चला, आता मराठी शाळेमधून इंग्लिश स्कूलमध्ये गेलाय. किती शिकतोय काय आयडिया नाही. त्याला आता क्लास चांगला लावावा लागेल. बघूया आता गावात कुठला क्लास लावायचा ते ठरवावं लागेल आणि कोण घेतोय त्या क्लास ते पण बघायला लागेल. गोष्ट अशी आहे की सेमी इंग्लिशमधून इंग्लिशमध्ये घेत नाही आणि इंग्लिशमधून सेमीमध्ये जायचं असेल तर घेतात. तर आम्ही सेमीमधून इंग्लिशमध्ये ॲडमिशन केलं आहे, पण VKमध्ये त्याच शाळेत त्या घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही इकडे टाकलं आहे. आता बघू, इकडे एक वर्ष करायचा, मग नंतर मग तिकडे परत VKला टाकू, कारण की ही आउटसाईड <laughs> एरिया वाटते. कंटेनर वगैरे जास्त असतात, गाड्या वगैरे जास्त असतात, त्याच्यामुळे VKला काही एवढा काही प्रॉब्लेम नाही. गाड्या बघा किती असतात तिकडे.